राष्ट्रीय कृषी विकास योजनेअंतर्गत प्रतिथेंब अधिक पीक सूक्ष्म सिंचन योजनेच्या 2023-24 या वर्षासाठी अल्प व अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांना 55% व अन्य भूधारकांना 45% अनुदान दिले जाते. तर अनुसूचित जाती व जमाती या प्रवर्गातील लाभार्थ्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजना व बिरसा मुंडा क्रांती योजनेत 35% व 45% पूरक अनुदान दिले जाते. मात्र सरकारच्या mahadbt पोर्टलवर प्राप्त होणाऱ्या अनुसूचित जाती व जमातीच्या लाभार्थ्यांच्या अर्जाचे प्रमाण कमी असल्याने क्षेत्रीय स्तरावर या योजनेच्या माध्यमातून मोहीम राबवण्यात येत आहे. त्यासाठी अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीच्या अधिकाधिक शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन सरकारकडून करण्यात आले आहे. तर मित्रांनो, 31 डिसेंबर लास्ट तारीख देण्यात आली आहे. तर 31 डिसेंबरपर्यंत तुम्हाला जर तुषार सिंचन किंवा ठिबक सिंचनासाठी अर्ज करायचा असेल तर mahadbt पोर्टलद्वारे तुम्ही अर्ज लवकरात लवकर करून घ्यावा. तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.